नीरा येथे नीरा नदीच्या पात्रात तरुणाने घेतली उडी नीरा नदीला सध्या पूर आला आहे नीरा नदीमध्ये पंचावन्न हजार क्युसेक्स वेगानं नीरा नदी पात्रात पाणी सोडलं जाते निरा नदीच्या जुन्या पुलावरून म्हणजेच ब्रिटिशकालीन पुलावरून आता पाणी जात आहे त्यातच निर्यातील एका तरुणानं या पुलावरून नीरा नदीच्या पाण्यात उडी घेतली सुदैवानं हा तरुण पोहत बाजूला निघला सुरक्षितपणे बाहेर आलाय मात्र अशा प्रकारचं धाडस हे तरुणांच्या अंगलट येऊ शकतं जेवाशी येऊ शकतं त्यामुळे अशा प्रकारचं धाडस कुणी करू नये असं आवाहन निर्याचे सर उपसरपंच राजेश काकडे यांनी केलंय निरेतील हा तरुण केवळ प्रसिद्धीसाठी किंवा के फोटो काढण्यासाठीच पाण्यामध्ये उडी मारत होता यावेळी काही तरुणांना त्याचं व्हिडिओ शूटिंग देखील केलं या तरुणाला पाण्यामध्ये उडी टाकू नको असं बऱ्याच जणांनी सांगितलं मात्र मी उडी टाकणारच असा आग्रह धरत हा तरुण पाण्यामध्ये गेला सुदैवानं हा तरुण पोहून निरा नदीच्या एक काठावर आला आणि यानंतर पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन त्याला तिथून बाजूला नेले मात्र अशा प्रकारचं धाडस तरुणांच्या जीवावर बेतू शकतं आणि अशा प्रकारचं धाडस तरुणांनी करू नये असं आवाहन निर्याचे उपसरपंच राजेश काकडे यांनी केले त्याचबरोबर निरा नदी काठावरील बॅरेकेडमध्ये आता पोलिसांनी वाढ केली निरा नदी पात्रामध्ये पाणी आल्यानंतरच पोलिसांनी जुन्या पुलावर जाणारा रस्ता बंद केला होता मात्र तरी देखील काही तरुण निरा नदीपात्रात आले होते आणि याचवेळी या तरुणानं निरानदी पात्रात उडी घेतली सुदैवानं तो सुरक्षितपणे बाहेर पडला आहे मात्र यानंतर पोलिसांनी त्याची चांगलीच खरडपट्टी काढली आणि येथील लोकांनासुद्धा बाहेर जाण्याचा सल्ला दिला आहे कोणीही या भागात थांबल्यात त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल असं निरा पोलीस स्टेशनचे पोलीस हवालदार संदीप मदने यांनी म्हटलं आहे त्याचबरोबर निराचे उपसरपंच राजेश काकडे यांनी देखील तरुणांना आव्हान केलं की अशा प्रकारचा करू नका तर प्रचंड आनंद होतो की तीन वर्षानंतर पाऊस पा। वर आहे मोठ्या प्रमाणात पाणी आलं आणि सतर्कतेचा इशारा म्हणून आम्ही या ठिकाणी प्रशासनाने सर्व ती काळजी घेतलेली आहे सर्व ठिकाणी आम्ही आव्हान आँगान केलेलं आहे दौंडी दिलेल्या आहे परंतु माझे या निमित्ताने तुमच्या मार्फत आव्हान करू इच्छितो की कुठलाही आता ताईपाना सोशल मीडियावर स्टंट करण्याचं काम जनतेने करू नये पाण्याशी खेळू नये स्वतःच्या जीवाशी खेळू नये लांबून पाणी पाहावं हे आम्ही आव्हान सर्वप्रथम या ठिकाणी नागरिकांना करतो आत्ता पंचावन्न हजार क्युसेस पाणी या ठिकाणी विसर्ग सोडण्यात आलेला आहे कदाचित रात्री जास्त होण्याची शक्यता आहे आणि त्याच्यामुळं नागरिकांनी कुठल्याही प्रकारचा जीवावर बेतल असं कृत्य करू नये